MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
हनुमंत कस्तुरी बारूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
नेमका काय घटना झाली तिथे रात्री?
माझी तिथं ड्युटी होती सर. त्यांनी म्हणले तिथं जायचं नाही, नाही तर नाही म्हणलं, आम्ही कशाला जाऊ तिथं.
हां.
मग ते आम्ही गेलो नाही तिथं.
मग शेतकऱ्याचा आरोप आहे बुवा तुमच्यावर तिथं तलवारी आणल्या आहे. कसल्या तलवारी होत्या आणि कुणी आणल्या होत्या?
तलवारीचे काय ते.
माझे नाव गोरोबा विनायक मुळे. मी CDSS कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतोय. आम्हाला गेले 1.5 महिन्यापासून असा त्रास आहे. आम्ही प्रत्येक गार्ड तिथं जाऊन आला आहे, प्रत्येक गार्डला धमकी दिली जाते. आम्ही रात्री गार्ड आमचा लोकेशनला पाठवण्याचा प्रयत्न केला. लोकेशनला पाठवण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याच्यावरती जातीवाचक शिवीगाळ, त्याला पाय तोडतो म्हणले. आम्ही त्या ठिकाणी त्या घटनास्थळी पोहोचलो. आम्हाला पण अशीच शिवीगाळ व ही बोलण्यात आलं. आणि तलवार त्याला माहीतच होती, तर त्यांना अगोदरच पोलीस स्टेशनला कळवायचं ना आम्हाला मारायला आली तशी. पोलीस आल्यानंतर बरोबर कॅमेरा चला सर दाखवतो तुम्हाला म्हणून तलवार दाखवायची, म्हणजे ही कट त्यांनीच शेतकऱ्यानेच रचलेला कट आहे सर.
आणि कंप्लीट आपण दिली.
आणि कंप्लेंट तर आम्ही केली होती 112ला कॉल. मग आमच्याकडे तलवार होती तर आम्ही 112ला कॉल केलाच नसता.
मग ते हिडो कुणी काढला आणि त्या हिडोमध्ये तलवार दिसली, हिडो कुणी काढला?
त्यानंच काढला.
बरोबर, व्हिडिओ त्यांनी स्वतः काढला आणि पोलिसाला तिथपर्यंत त्यांनी स्वतः घेऊन गेले.
हं,
आम्हाला तर माहीतच नाही. त्यांनी म्हणले चला सर आम्हाला मारायला तलवार आणले दाखवतो.
हं,
मग आम्ही म्हणलो कुठं तलवार, आमच्याकडे तर काहीच नाही. आम्ही कारण फुल ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्समध्ये होतो. आम्ही 112ला कॉल केला.
हं,
आम्ही तलवार ठेवली असती तर आम्ही पोलीस स्टेशनला कॉल केलाच नसता, आम्ही इकडंच काहीतरी केला असता ना. मग असा आमच्या गार्डवरती अन्याय झाला आहे. अक्षय मस्के म्हणून त्या गार्डचं त्या दिवशी ड्युटी होती, त्याला जातीवाचक शिवीगाळ पण केली आहे.
हं, हं,
आणि त्यानं ही केल्यामुळं कंप्लेंट देतो म्हणल्यामुळं त्याचा बदनामी करण्यापायी त्याच्या अगोदरच तिथं कार्पेट हातरलेलं होतं, त्याच्या खाली अगोदरच तलवार होती, डस्ट होतं आणि त्या डस्टवर तलवार होती आणि त्याच्यावर चवळा झापलं होतं.
हं, हं, हं,
आणि ह्यानं जे अक्षय मस्केने जे दोन भाऊ आणले होते सोबत, त्यांचा अंथरूण वेगळा आहे.
हं, हं,
स्वतः पोलीस साहेबांनी साहेब त्याचा व्हिडिओ शूटिंग केलेली आहे, कारण ती त्यांचा अक्षय मस्केचा अंथरूणच नव्हतं.
हं, हं. मग शेतकऱ्याचा आरोप आहे बाबा तिथं तलवार होती, तुम्ही वॉचमॅन लोकांनी तलवार आणली असा त्यांचा आरोप आहे. मग काय त्याचं?
आरोप आहे. त्यांनी आरोप कधी केला? आम्ही 112ला कॉल केला, बरोबर.
हं, हं,
मग त्यांनी परत पोलीस स्टेशन आल्यानंतर चला पोलिसाला म्हणते त्यांनी चला तुम्हाला सर तलवार दाखवतो.
हं,
तर त्यांनी तेव्हा सांगायचं ना 10 वाजता, जेव्हा आमचा एम्प्लॉय तिथं गार्ड 10 वाजता पोहोचला त्या वाजता सांगायचं की बाबा पोलीस स्टेशनला फोन करून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला आणि तलवार आणले म्हणून तेव्हाच कळवायचं ना त्यांनी.
हं, हं,
बरोबर पोलीस स्टेशनला त्यांनी काय केलं सर, आम्ही रोडवरती उभारलो होतो लोकेशनच्या पुढे, आम्ही लोकेशनला गेलोच नाही.
हं, हं,
मग आम्ही इकडे इकडे लघवी हे करत तेवढं माणसाला काय एवढं वाटत नाही आपल्यावर कट कारस्थान होईल असं.
हं,
मग त्याने आम्ही इकडे इकडे गेलेलं बघून त्यांनी बरोबर खाली तलवार ठेवली आणि आमच्यावर परत नाव घेतले असं की आम्ही त्यांना मारायला आलोय असं.
हं.
मी CDSS कंपनीमध्ये काम करतो. मी 805ला गेल्यावर, 808ला गेल्यावर लोकेशनला मी डायरेक्ट, मला काय माहीत नव्हतं तिथं ROW लागला काय. मग मी डायरेक्ट तिथं लोकेशनवर गेलो तर तिथे येऊन त्याने मला शिवीगाळ केली. पुन्हा मी माघारी येऊन रोडवर बसलो. मग रोडवर त्यानं म्हणलं, तुझ्या जबाबदारीवर जा आणि तुझं गेला तर दगड मार करीन तुला.
मग तुम्हाला दगड मारतो म्हणला का ते शेतात?
हा, त्यांना दगड मार करतो मग.
तुम्ही मग पुन्हा काय केलं?
पुन्हा मी रोडवर येऊन बसलो. पुन्हा ऑफिसवरती गाडी आली का, पुन्हा गाडीसोबत गेलो मी तिथं. पुन्हा मला लोकेशन चेंज करून दिलं साहेबांनी.
म्हणजे वारंवार तुम्हाला त्रास आहे म्हणायचं तुम्ही लोकांना.
हा.
कोण त्रास करतं आणि त्याचं काय नाव आहे?
शेतकरी सचिन ठोंबरे, नितीन ठोंबरे. हा मला त्रास करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.